मेळाव्याचं नियोजित ठरल्याप्रमाणे कुठल्या ठिकाणी मेळावा आणि कधी आणि किती लोक याला उपस्थित आहे उपस्थित आहेत नेते छत्रपती शिवाजी महाराज चौदाराशिव येथे सकल ओबीसी समाज आयोजित महायलगार मेळावा होणार आहे दुपारी तीन वाजता मेळाव्याला सुरुवात होईल ह्या मेळाव्यासाठी माननीय ओबीसीचे नेते छगन भुजबळ साहेब प्रकाशांना शेंडगे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर टी पी मुंडेसाहेब याचप्रमाणे जवळपास वीस एक नेते सीचे राज्यभरामध्ये सध्या दौरा करत असलेले धाराशिव येथील ओबीसी बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे त्याच पद्धतीने दोन लाखापेक्षा जास्त धाराशिव येथील सकल ओबीसी बांधव या सभेला उपस्थित राहणार आहेत दोन लाखपेक्षा जास्त बांधव उपस्थित राहणार आहे महाराज चौकातली जर परिस्थिती बघितली तर दहा हजार लोक तिथं मावू शकत नाही मग अशा ठिकाणी आपण मेळावा कसा आहे ना प्रशासनाला पण परवानगी दिली पाहिजे आता कसं आहे मेळावा अगदी उद्यावर आलेला आहे आणि इथे अगदी तणावाची परिस्थिती निर्माण झाली ज्या गाजी मैदानावर सभा घ्यायची होती त्या मैदानावर पन्नास साठ हजार लाख लोक मावले असते परंतु तेथील जातीय तणाव पाहता पुरुष कमिटीनं अर्ज देऊन मेळावा तिथे घेऊ नये असं म्हटल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनावर दबाव टाकणं योग्य नव्हतं हो आणि जी जागा उपलब्ध आहे त्या जागेवर मेळावा घेऊ असं वरिष्ठांचं म्हणणं आल्यामुळं आम्ही ना इलाज असतो छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मेळावा घेत आहे ओबीसीचा मेळावा घेतात पहिल्यापासून ज्या सुरुवातीपासून आपण ओबीसीसीचा मेळावाटेल दोन गट प्रामुख्यानं पत्रकारांना किंवा वर दिसले तो गटाचा वाद शमला आहे का वाद जर शमला असेल तर किंवा त्या गटाने त्याच्यावरती जागा आणून आपल्यासाठी प्रयत्न केला आहे का टी पी मुंडे सरांनी परळी येथे बैठक घेऊन जे काय वाद आहेत ते संपुष्टात आणलेले आहेत आणि त्यामुळं आता का वादाचा हा विषय नाही परंतु काही ओबीसी आरक्षण विरोधी लोकं आहेत त्याचा ह्याच्या पाठीमागे खूप मोठा हात आहे त्यांनी काहीतरी विकास गाजी मैदानावरचा मेळावा नये यासाठी प्रयत्न केलेला आहे कोण ते लोक नाव, लो? लो? नाव, ना। ना हो नाव का कोण नाव येत आता कोणाचं नाव घेणं हे मेळाव्यात बाधा येण्यासारखं आहे मेळाव्या झाल्यानंतर ना हे लोक समाजासमोर येते तुम्ही म्हणलात की काही ओबीसी विरुद्ध जे ताकते आहेत ते याला विरोध करतायत जर तुम्ही त्यांची नावं घेतली नाहीत तर असा धार्मिक देखील तेड होऊ शकतो मग ते नाव का सांगत नाही तुम्ही धार्मिक टेढ करण्याचाच प्रयत्न होता वास्तविक पाहता मुस्लिम समाजातला बराच वर्ग हा ओबीसीमध्ये आहे ओबीसी आरक्षण घेतो त्यांना देखील ह्या आरक्षणाची भीती आहे आपलं आरक्षण गेलं तर उद्या आपल्या मुलंबाळांचं शिक्षण वगैरे धोक्यात येऊ शकतं हे मुस्लिम समाजाला जाणीव आहे परंतु काही विघ्न संतोषी हाता लोकांना हाताशी धरून हा प्रयत्न चालू आहे त्यामुळे त्यांच्या कुठल्याही षडयंत्राला बळी न पडता आम्ही सकल ओबीसी बांधव मग अनेक धर्मामध्ये अगदी मुस्लिम धर्मामध्ये देखील ओबीसी बांधव आहेत लिंगायत समाजामध्ये ओबीसी बांधव आहेत त्याच पद्धतीने सर्व ओबीसी बांधव आहेत आम्ही एकत्र येऊन हा कार्यक्रम घेत असल्याने छोट्या त्या काय विघ्न घालणाऱ्या ज्या काय प्रस्थापित प्रवृत्ती आहेत त्यांना इथून पुढे ओबीसी त्यांची त्यांची जागा दाखवणारच आहे परंतु नाव कोणाचा उल्लेख करणं सगळ्याच्या अगोदर योग्य वाटत नाही सगळेच आहे आता मी कुठल्या आमदार खासदार कुठल्या मंत्र्याचं नाव घेणं योग्य नाही काल मी ज्यावेळेस गृहसचिवांना बोलत होतो की आम्हाला असासा अडचणी येते त्यावेळेस त्यांनी देखील हाच प्रयत्न केला मी म्हटलं पोलीस यंत्रणेकडे ह्या सगळ्या राहता आहे तुम्ही त्या लोकांवर कारवाई करा सभेमध्ये कार्यक्रमामध्ये विघ्न घालून यासाठी त्यांच्यावर तुम्ही प्रिव्हेंटेशन ॲक्शन करा असं काल मी गृहसचिवांना देखील दिले दे फोन आम्ही एस पी साहेबांना हा सगळ्या ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत परंतु आज देखील पत्र देण्यात किंवा ह्याच्यामध्ये आम्हाला वेळ न घालता मिळावा यशस्वी करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत विरोधात भूमिका घेतात नेमकं त्या गटाकडे तुमचा लोकं आहे का असं समजायचं का मी ते त्या गटातील काही लोक हस्तक होते ते आय आमच्या ऐक्यामध्ये आले नाहीत ते बाजूला राहिले जे काय समेट झाला परळीमध्ये टी पी मुंडे सरांच्या कार्यालयामध्ये ते लोक तिथे उपस्थित नव्हते त्यामुळे त्यांचे नाव किंवा ते लोक असतील असं शंका घेणं चुकीचं